दिल्लीतील Raj Thackeray यांच्या राजकीय बैठकांनंतर आता Raj Thackeray मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली. मुंबई किंवा मग शिर्डीच्या जागेबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. दोन जागा मनसेला सोडण्याबाबत दोघांमध्ये चर्चा होऊ शकते. तसंच सभा कुठे घ्यायच्या याबाबतही आढावा घेतला जाणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मनसेला दोन जागा सोडण्याबाबत चर्चा होणार असल्याचं कळतंय. तर मुंबई किंवा शिर्डी या जागांबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. तसंच सभा कुठे घ्यायची राज ठाकरेंनी याबाबत सुद्धा या दोघांमध्ये चर्चा होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Raj Thackeray का काल दिल्लीत होते. दिल्लीत अमित शहांची त्यांनी भेट घेतली. त्या दोघांमध्ये चर्चा झाल्यानंतर ही बैठक सकारात्मक झाल्याचं मनसेच्या नेत्यांनीही सांगितलं होतं. तर आता मुंबई आणि शिर्डी यापैकी कुठल्या जागा लढायच्या याबाबत चर्चा होणार आहे. सभा कुठे घ्यायच्या याबाबत सुद्धा या दोघांमध्ये चर्चा होणार आहे. मनसे Mahayuti त सहभागी होणार हे आता स्पष्ट संकेत मिळायला लागलेले आहेत. काल अमित शहांची भेट घेतल्यानंतर Raj Thackeray आज आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी दाखल होत आहेत.